जय देवा
मंडळी जेवणात सगळं पाणी पडलेलं. हा डाळ डाळ आणून सांगलं होतं, त्यांनी पाणी टाकलं. तीन वडापाव दी सगळी गँग आहे. पाटलाचा वडापाव, पाटलाचा वडापाव. सगळे मंडळी गाडीवरचे मंडळी इकडे पुढे. आणि आता झाली जत्रा बहुतेक होईल कवर साडेसातारी ना. घेऊचा काय होय ना, झाली जत्रा आता चल. किती फिरतो. सव्वा एक वाजलेलो हा आणि आज देवदिवाळी हा आणि चौंडेश्वरीची जत्रा तुम्हाला माहीत असतात आज देवदिवाळी निमित्त. तर काल कार्यक्रम होते रात्री दीड वाजेपर्यंत झाले आणि सकाळी सात वाजल्यापासून आपले ते सर्व पूजा अर्चा होऊन जत्रेक सुरुवात करतात सकाळी. तर आता चाललंय जेव काय जत्रेक चाललंय
कौन है ये लोग? कहां से आते हैं ये?
चौंडेश्वरी देवळाच्या इकडे, म्हणजे आपली होटी पण भरूची हा. तर इकडे होटी देईन आणि पाया पडायन आणि त्यानंतर जेवूक जाईन. महाप्रसाद असता आपल्या चौंडेश्वरी देवळामध्ये, तर तो महाप्रसाद घेईन आणि जत्रा थोडीफार फिरायन आणि त्यानंतर घरी येईन. संध्याकाळी जत्रा लवकर संपता, काळोख होईपर्यंत, संध्याकाळ होईपर्यंत म्हणजे तेवढी उठवतात जत्रा, रात्रीपर्यंत नसता पूर्ण. तर संध्याकाळी सात वाजेपर्यंत होता, साडेसहा सातपर्यंत काळोख होता, तोपर्यंत जत्रा उठता बहुतेक. तर आजची व्हिडिओ तीच होणार हा. तर आता जातंय जत्रेकच आहे, होटी भरू आपली चौंडेश्वर देवीचं दर्शन पण देऊया तुमका. बघूया ऊन पण हा. आता निघतं इकडनं आहे घरात ना, गाडी घेऊनच जात आहे. बाकी आपल्या वाडीतले पोर गेले असते बहुतेक सगळे, एकटूच चालले पाटणा आहे. गर्दी असतात दुपारची जरा साडेबारा एक वाजता, तर जरा लेटच चालले, दीड वाजता निघूया आता. मंडळी इलं होटी घेतलेली आहे, नारळा पिसा आणि तांदूळ.
तर आपले घेऊन निघतंय आता इकडनं. थोडा ऊन होता पण मळप दिसता आता, थोडी मळप केला ना परत लगेच, म्हणजे तेवढा आता ऊन नाही दुपारचा, ढग आडीले आहेत सगळे, दुपारचा वातावरण आता.
Five minutes later.
जाऊन चाललास <laughs> एवढं लवकर? चल मी चाललोय, मेल्या हे लवकर येऊन जा. मेला पण्याक फोन करू सांगलं होतं.
मी तुका सांगले निघता आम्ही.
हा होय बारा वाजता म्हणून ते मेल्या चुकलास.
तुका सांगलं होते मी निघता आता पत्तो येता फक्त.
मी म्हटलं आता येते जेवण. चल कोण ना गर्दी हा, मग मला जावा हो चल. मंडळी देवळात इलं इकडे गर्दी पण बरीच हा.
लक्ष्मण मंचेकर गिरिये बांदेवाडी यांच्याकडून पाचशे रुपयांची देणगी आलेली आहे.
गाडी पार्किंगसाठी केलेली आहे इकडे, कातळावर आहे सगळे गाडी. टू व्हीलरसाठी इकडे आहे, फोर व्हीलर तिकडे आहे पुढच्या साईड, आणि हे वरती आहेत फोर व्हीलर. इकडनं जातंय, होटी भरूया आपण, त्यानंतर महाप्रसाद घेऊया.
सुप्रिया बांदेकर देवगड यांच्याकडून पाचशे पंचवीस रुपयांची देणगी आलेली आहे.
जत्रा भरली आहे मंडळी इकडे. काय करतास? गर्दी भरपूर हा.
कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर.
आदित्य संतोष कदम
देखा है पहली बार.
गिरी यांच्याकडून पाचशे रुपयांची देणगी आलेली आहे. आदित्य संतोष कदम, ग्रामसेवक गिरी.
तुझ्या हातात जरा हळद पिंजर टाकाय का? हा हे ठेव जरा हळद पिंजर घेऊन ठेव जरा. इथे बघ पुढे ठेवलंय बघ, त्याच्याकडे टाक जरा. टाकलं ना, चालेल चल मी सांगते.
भरू होटी भरलेली आहे बाबा कायमची. तू एवढ्या पाठी काय होतं
आपल्याला जेवढं जेवेल तेवढेच अन्न ताटामध्ये घ्या आणि सर्व अन्न संपवा, कुणीही अन्न वाया घालवू नका.
आताच येलं. गर्दी भरपूर आ. या खाली कधी होईल गर्दी, तसं काय खरा नाही.
सर्व भाविकांनी महाप्रसादाचा
तर मंडळी दुपारचे दोन वाजलेले आहेत आणि तुम्ही गर्दी बघत असाल. चौंडेश्वरी मंदिरामध्ये आपल्या महाप्रसादीसाठी गर्दी आहे अजून होती. ही लाईन आता इकडून फिरून पुढे अजून पुढेपर्यंत गेलेली आहे. देवळाच्या पाठीमागेपर्यंत भरपूर गर्दी आहे.
M H zero M H सेहेचाळीस झेड पंधरा पासष्ट, एम एच सेहेचाळीस झेड पंधरा सहासष्ट आणि एम एच झिरो सात ए एस झिरो तीन पस्तीस.
तरी मंडळी महाप्रसादिक बारा वाजता सुरू केला नाही असणार आणि तेव्हा गर्दी भरपूर होते. आपले वाडीतले पोर इलेच होते, मगाशी पहिल्या स्टार्टिंगला भेटले होते, तर तेव्हा भरपूर गर्दी होती. तयारी चालू आहे इकडे सगळे जेव सोय केलेली आहे आपल्या मंदिराच्या साईडसून पाठी जेवणाची सोय केली आहे, महाप्रसादाची सोय. वाडपी आपले आहेत इकडे, घाटकर बंधू आहेत, गाडी बंधू आहेत. आणि आपलं सचिन दा इलो आहे इकडे. तुका बरा घेतला नी, माझ्या पाठी नाही होतं ना, <laughs> वाढूक होतं तरी म्हणतोय, म्हटलं घेतला नाही काय जरा <laughs> ला काल परत येऊ नको ना. हा जरासं घाल बस, राहुल भाई घाल जरा जरा घाल थोडीशी, परत येऊ नको. बस ना, हात गरम झाला. हा हा जागा जेवूक बसला आता इकडे. गर्दी भरपूर आहे बरीच आहे इकडे ह्या साईड का सगळी गर्दी भरलेली आहे सगळे पूर्ण. जेव लवकर, परत घ्यायचा ना.
नाही.
नाही त्याला पाठची जाते पुढे हात भाजलो.
युट्यूबर आहे
कोण तो?
भाव तो मावस
तुझो भाऊ तो?
युट्यूबर
तुझो भाऊ तो सकोबा
युट्यूबर यो
ये बड़ी अच्छी बात कही आप.
हो तो माहित आहे.
सुमित दोघोल्यांचे भर माझं पण भरून ठेव. हम्म परत येऊ नको असा भरून ठेव. हम्म अरे मेला केला ते काय बाहेर दाम काढत. मंडळी जेवणात सगळं पाणी पडलेलं. हा डाळ आणूक डाळ आणूक सांगले होते, त्यांनी पाणी टाकलं
कर मेरे को मेरे को जानता नहीं है ये.
पूर्ण.
प्लेट आणतोय मी नवीन तुका.
प्लेट आणि भात काढून घेते जरासो.
नवीन प्लेट आणतोय, ती प्लेट टाकून दे.
नको भात काढून घेतो. तर म्हणजे याक ताट आणून गेलो हा. जेवत होते तिकडे पाणी पडला साईडसून, त्यामुळे त्या पड ताटाला सगळा पाणी गेला. ग्लासमधला पाणी ओतत होतो त्या भांड्याचा मग होतो तो जग बोलतात तो, म्हणजे तो जग लागलो त्या ग्लासाक आणि त्यानंतर सगळं पाणी गेलं आपल्या जेवणामध्ये. तर नवीन ताट आणून गेलो. तुम्ही मेल्या तवसर जाशाला वाटता <laughs> जेवण मी रवाय नाही येत ताट यायचं आणलं ठेव राहून दे मेला
काय ना जरा मिस्टेक पाणी.
पाणी पडलं राहून दे. दादा नवीन ताट आणलेला मंडळीकडे <laughs> घेऊया दोन मिनिटात.
ऐसा मजाक नहीं करना चाहिए था.
डाळ जराशी घालून एक चमचो घालून ठेव बस झाली.
One hour later.
ना फिरूया ना खेळणी बिळणी कधी घ्यावा म्हणलं. जेवण नुकतेच लाव आत्ताच. आणि इकडे
प्रिशा सचिन रुमडे Vijaydurg
<clears throat> दुकानं भरलीत आपले, जत्रा भरलेली आहे खेळण्यांची सर्व काय नाही काय हत वस्तू.
एकशे एक एकशे एक रुपये.
तर नुसते वेळा बघत राहू नको, घे जावा बघ.
प्रतीक नंदकुमार जावकर विजयदुर्ग एकशे एक रुपये.
म्हणजे दुकानं भरली तिकडे. आईचीच आहे वाटतान पण दुकान घातला नसा वाटता.
विहान विजय बांदकर विजयदुर्ग पाचशे पंचावन्न रुपये.
आमच्या गिरेगावचे वायरमन जामसंडेकर भाऊ यांचं मंदिरामध्ये आगमन झालेलं आहे.
काय रे हात दाखव. अरे तू जेवलं?
आमच्या गिरेगावचे वायरमन जामसंडेकर भाऊ जामसंडेकर भाऊ स्थानाच्या वतीने हार्दिक हार्दिक स्वागत करीत आहोत.
म्हणजे जत्रा भरलेली आहे इकडे बहुतेक. आता एवढी आपली गर्दी नसता, संध्याकाळी चार साडेचारच्या मध्ये, चार साडेचारच्या मध्ये मंडळी जत्रा भरता. आता बहुतेक झाली खाली. दुपारचा टाइम आहे, जेवू फक्त येतो दुपारी.
दोनशे एकावन्न रुपये.
जाऊ म्हणजे मला तू दिसलंच नाही.
प्रमोद बांदकर मोंड दोनशे दहा रुपये.
<laughs> कसलं खय होत?
संदीप जनार्दन जनार्दन फडके जैतापूर जुवेगाव दोनशे एक रुपये.
हा बाहेर होतं की आत होत? पार्किंग का तरी म्हणता दिसलं नाही मला.
प्रतीक प्रवीण घाडी दोनशे एक रुपये.
तर लवकर जाऊन येला मग मला जाणार कधी?
विजयदुर्ग दोनशे एक रुपये. विठोबा शंकर बांदकर जामसंडे पिरवाडी दोनशे एक रुपये.
जाऊ कधी?
कीर्तिश रवींद्र दुधवडकर
झाल्यानंतर वाटियाचा लावलास.
पंगेरे एकशे दोन दोनशे एक रुपये.
चला जेवण चालला, वाजले म्हणजे चालला इकडनं. आता जत्रा भरलेली आहे बरीच आज.
विश्वनाथ बांदकर मुंबई जामसंडे पाचशे पाचशे पाच रुपये.
एवढी दुकानं नाही भरत, भरली आहेत दुकानं भरपूर.
मदन सुतार राजस्थान दोनशे रुपये.
तर निघूया आता. शेखर चल आता दिलं, चल येता आम्ही. भाजी आणलं कोण आणि एकटोच जेवून इलं कधी?
कृती सुधीर बांदकर विजयदुर्ग एकशे एक रुपये.
मगाशी गेला होता. आमचे लवकर इले वाटतं पुजारी.
नागेश गाव राजेश गावकर बांदेवाडी एकशे अकरा रुपये.
जेव मी आता सुईलं, मला कोण नाही होता. घ्या निघतं इकडं नाही. पार्किंगच्या इकडे गाडी लावलेली आहे, ती घेऊन येते. ऊन पण लागतं दुपारचा भरपूर. हा मंडळी आताच घरी इलय नुकतोच.
निनाद अभय घाडी गिरी.
किती वाजले तरी? तीन वाजले मंडळी. दीड वाजता सुटलेलं होतं. जेवणाची लाईन पण भरपूर होती, त्यामुळे उशीर झालो. दुपारचा गरम किती होता? हा गरम ह्याच्यात एकच घे खायचं आता, फक्त एक.
Three hours later.
फक्त आमचं दुर्भाग्य एवढं आपल्याला घेता येत नाही, परंतु खूप मेहनत
तुम्ही आताच येलास? सगळे सकाळपासून जेवायला जत्रा करतो ना याच्यात.
बड़ा हरामी हो बेटा।
जोर नाही मी हयच इलय.
विद्युत रोषणाईचा
ए रहा नहीं जाता, तड़प ही ऐसी है ना।
धाव मजा करा.
डोला इथं उभा केलेला आहे.
जत्रे जत्रेची खरेदी
कैलासवासी अनंत घाडी
जावला चांगला चांगला मेला दाटा.
पाचशे रुपयाची देणगी आलेली आहे.
आंबे धुवू, आंबे धुवू ना हो.
प्रथमेश गिरजे विजयदुर्ग
<laughs> उद्या जत्रा भरपूर भरली आहे मला.
एकशे एक रुपये. हरिश्चंद्र पुजारी रामेश्वर.
तर मंडळी पुन्हा एकदा जत्रेमध्ये इलेलो आहे. संध्याकाळचे साडेचार वाजलेले आहेत आणि आई घेऊन इले जत्रेमध्ये. तर पाया पडली नव्हती, तर बोलतात जाऊन येऊया जत्रेसून.
गर्दी या.
तर म्हटलं तिका घेऊन इले गाडीवर ना. तर संध्याकाळची जत्रा बघत असाल तुम्ही किती भरलेली आहे. दुकानं पण भरपूरच आणि पब्लिक पण भरपूर आहे. पनो पनो नाया.
तर म्हणजे झालो सूर्य मावळत इलेलो हा. जत्रा पण आता चौंडेश्वरी मंदिराची संपन्न होईत इलेली आ. सहा वाजतील आता थोड्याच वेळात आणि काळोख पण होईत इलेलो आता. आणि जत्रा तरी सुद्धा फुल भरलेली आहे पूर्ण. पब्लिक आपला गिर्ये गावातील सर्व एकदम जत्रेत मग्न. बगडे हात दाखव म्हणाचो कोण नाही. <laughs> मंडळी जत्रा संपत दिलेली आहे आता, बहुतेक दुकानं भरलेली आहे तिकडे सगळीकडे. आणि संध्याकाळचे साडेपाच पावणे सहा वाजलेले आहेत आता. हे आपले गँग पुजारवाडीतले गनो पनोजू पनो खंय दिसत ना, पनो खंय गेलो, पनो खंय गेलो, मित्रांकडे फिरता. आता मंडळ निघूचो टाइम झालेलो हा. जत्रा फुल भरलेली आहे. अजून काळोख होईसर थोडा वेळ असणार, साडेसहा पर्यंत झाली आता.
सहा.
होईत खाली जा ना खाली मागं. हा देव्या आता तीन वडापाव दे सगळे गँग आई. पाटलाचो वडापाव, पाटलाचो वडापाव. सगळे मंडळी गाडीवरचे मंडळी आहे इकडे पुढे. आणि आता झाली जत्रा बहुतेक होईत कवर साडेसात ना. तीन दी पार्सल देव्या आता. हा बांधून दे जरा. किती खासे करो झूम करू दिसतो दिसतास पुरे. घेऊचा काय माहित ना. झाली जत्रा आता चल. किती फिरतो.
A few moments later.
तर म्हणजे आत्ताच इलय घरी आहे आणि सहा वाजलेले आहेत, सहा वाजलेले आहेत. आणि आपले प्रल्हाद बुवा गाडीवरचे जत्रा संपन्न झाली. आपलो माईकवर अलाउन्स पण गेला नाही, कारण आता जत्रा होईत दिलेली आहे. कारण संध्याकाळ काळोख होईपर्यंत जत्रा नसता पूर्ण. जत्रा उठतात एवढी दुकानं सर्व उठतात. तर तुम्ही बघितलं अशा आपल्या चौंडेश्वरी मंदिरातली जत्रा कशी असतात. भरपूर भरली होती यंदा दुकानं आणि भरपूर इली होती जत्रा, फुल टायर भरलेली होती. मुंबईवाल्यांनी पण पूर्ण सगळे इलेले होते. तर मंडळी आता ही व्हिडिओ थांबवते इकडे. लवकर भेटू पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मंडळी धन्यवाद.